नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj 358. शिराळा येथे जिल्हाधिकारी सौरभ कटारिया यांची भेट. आमचे शिराळा प्रतिनिधी DR Wankhede यांची ग्राउंड रिपोर्ट. सविस्तर वृत्त असे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना 1 जुलै 2024 पासून लागू करण्यात आली आहे. वयोगट 21 ते 65 वर्षापर्यंत महिलांना दरमहा 1500 रुपये यांचा लाभ मिळणार आहे. त्या उद्देशाने जिल्हाधिकारी साहेब व सोबत इतर यांनी अंगणवाडी केंद्र क्रमांक 519चे लाभार्थी सौ इंदिराताई शिवदास भंडारे यांच्या घरी भेट देऊन प्रत्यक्ष मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म अंगणवाडी सेविका नजमुन निसा उर्फ नजमा काझी यांच्या हातून भरून घेतला. फॉर्म सबमिट केला व पुष्पगुच्छ देऊन लाभार्थी इंदिरा शिवदास भंडारे यांचा सत्कार व अभिनंदन सुद्धा करण्यात आले. तसेच सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या कामाचे कौतुक सुद्धा करण्यात आले. ही सर्व टीम पर्यवेक्षिका आरती चिकटे यांच्या मार्गदर्शनाखाली उत्कृष्ट कार्य करत आहे. दिशा विनोद मानकर, केंद्र क्रमांक 519 अंगणवाडीचे लाभार्थी, हिने जिल्हाधिकारी साहेबांचे अक्षवान केले. त्यावेळी जिल्हाधिकारी सौरभ कटियार, निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर, अमरावती तहसीलदार विजय लोखंडे, मंडल अधिकारी सुनील उगले, CDPO Vilas Durge, deputy CEO doctor Kailash Ghudge, BDO Amravati, तसेच पोलीस पाटील प्रशांत ढोरे, मंगेश काळमेघ, जयंत आमले, तलाठी वानखडे, महाजन मॅडम, कृषी सहाय्यक मारुती जाधव, पत्रकार DR Wankhede, कोतवाल सचिन देशमुख, अजिंक्य देशमुख, सागर देशमुख, ग्रामपंचायत कर्मचारी योगेंद्र तायडे, मधुकर खेडकर, निखिल गावंडे आदी या प्रसंगी उपस्थित होते.